नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या super master या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व D.Ed B.Ed धारकांसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये आजपर्यंत गणित या विषयामध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारले आहेत आणि ते प्रश्न कसे विचारले आहेत ते 2013पासून ते 2021पर्यंतच्या झालेल्या सर्व टीईटी परीक्षांच्या प्रश्नपत्रिकांचा ॲनालिसिस करून तुमच्यासाठी अत्यंत सोयीस्कर जावा, अभ्यास करण्यासाठी सोपा जावा या हेतूने या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयाचा अभ्यासक्रम तुम्हाला कव्हर करून देणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की वारंवार वारंवार त्याच घटकावर आणि त्याच स्वरूपाचे प्रश्न विचारलेले असतात. तर मित्रांनो बघा, यामध्ये आपण आजपर्यंत विचारलेले कोणकोणत्या घटकावरचे प्रश्न आहेत ते पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भातल्या सर्वच्या सर्व अपडेट किंवा टीईटी संदर्भातल्या सर्व अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर मित्रांनो, चला आपण वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी यामध्ये मॅथ या विषयाचा सिलेबस काय असणार आहे किंवा गणितामध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारले जातात ते मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, हेच प्रश्न हमखास परीक्षेमध्ये विचारणार याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, कारण आजपर्यंत टीईटीच्या परीक्षेमध्ये 2013 ते 21पर्यंत कुठेही त्या ठिकाणी पॅटर्नमध्ये बदल झालेला नाही आहे. त्यामुळे त्याच घटकावर आणि त्याच पॅटर्नचे प्रश्न विचारलेले असणार. मित्रांनो, यामध्ये पहिला टाईप आहे स्थानिक किंमत व दर्शनी किंमत. तर स्थानिक किंमत व दर्शनी किंमत यावर प्रश्न विचारलेला असतो. स्थानिक किंमत व दर्शनी किंमत, एखादी संख्या दिलेली असेल आणि त्यामधील स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांच्यावरील तुम्हाला प्रश्न या ठिकाणी विचारलेला असतो. अगदी सोपा प्रश्न. त्यानंतर लसावी मसावी या घटकावरील लसावीवर प्रश्न विचारतो. मित्रांनो, यामध्ये कसे प्रश्न विचारतो तर तुम्हाला 2-3 संख्या असतात, म्हणजे एका शिक्षकाकडे काही पेन्सिली आहेत, त्या प्रत्येकी इतक्या इतक्या प्रकारे वाटायच्या आहेत, तर विद्यार्थ्यांना वाटून होतात, तर ज्या त्याच्याजवळ किती पेन्सिली असतील किंवा समान गठ्ठे करायचे आहेत किंवा वह्या वाटप करायचे आहेत, अशा प्रकारचे, किंवा एखाद्या संख्येला या संख्येने भाग जातो, या संख्येने भाग जात नाही, अशा प्रकारचा तुम्हाला त्या ठिकाणी लसावी या घटकावरील प्रश्न असेल. अगदी बेसिक आणि सोपा प्रश्न असतो आणि यावर्षीसुद्धा राहणार असण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. ठीक आहे.
त्यानंतर विचारतो त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या यावर कसा प्रश्न विचारतो, तर एखादी त्रिकोणी संख्या दिलेली असेल तुम्हाला, समजा 10 त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि यानंतरची किंवा मागील पुढील त्रिकोणी संख्या किंवा यानंतर क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा तुम्हाला 2 2 3 3 संख्यांचे गट देईल आणि यापैकी कोणती त्रिकोणी संख्या, कोणता त्रिकोणी संख्यांचा गट आहे किंवा कोणता त्रिकोणी संख्यांचा गट नाही असा तुम्हाला या त्रिकोणी संख्या घटकावर प्रश्न विचारेल. त्यानंतर मित्रांनो अपूर्णांक, अपूर्णांकामध्ये हमखास प्रश्न विचारतो. यामध्ये अपूर्णांकावर 1 ते 2 प्रश्न या ठिकाणी प्रत्येक परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. अपूर्णांकामध्ये पटीवरचे अंश आणि छेदवाला अपूर्णांक विचारतो किंवा दशांश अपूर्णांक यामध्ये विचारलेला असतो. या अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशी कोणतीही क्रिया तुम्हाला या परीक्षेमध्ये विचारेल. यामध्ये सुद्धा अगदी बेसिक लेवलचा प्रश्न असते अपूर्णांकामध्ये. ठीक आहे. त्यानंतर विचारला असतो गुणोत्तर व प्रमाण. <clears throat> तर गुणोत्तर व प्रमाण या घटकावर कोणता प्रश्न विचारला आहे, तर प्रत्येक परीक्षेमध्ये गुणोत्तर व प्रमाणवर नोटांवर आधारित प्रश्न विचारलेला आहे. समजा एखाद्या व्यक्तीकडे 500 रुपयाच्या इतक्या नोटा आहेत, एवढ्या रुपयाच्या इतक्या नोटा आहेत आणि 20 रुपयाच्या इतक्या नोटा, 50 रुपयाच्या इतक्या नोटा, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आणि एकूण रक्कम जर दिलेली आहे त्याच्याकडे तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला याच्यावर प्रश्न बनलेला असतो नोटांवर आणि त्यांच्या रकमेवर. ठीक आहे. त्यानंतर कोणत्या घटकावर प्रश्न विचारते, तर मित्रांनो त्यानंतर विचारते तुम्हाला भूमितीमधील चौकोनाचे प्रकार हमखास विचारते. मित्रांनो चौकोनाचे प्रकार कोणते आहेत, तर चौरस, आयात, समांतरभुज चौकोन, समलंब चौकोन, समभुज चौकोन, समद्विभुज चौकोन हे तुम्हाला पाठांतरच करून जायचे आहेत. यावरचे जे नियम आहेत, चौकोनाचे कर्ण कसे असतात, ते कसे दुभागतात, त्यांच्यात कोन कितीचा होतो, या गोष्टीचा जो बेसिक आहे मित्रांनो तोच वाचून जायचा आहे. हमखास तुम्हाला यामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळतील, तुमचा प्रश्न चुकणार नाही. मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जे काही घटक सांगत आहे तेच घटक परीक्षेला येतात याची हमखास गॅरंटी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि यानंतर पुढील व्हिडिओमध्ये हे जे काही घटक आहेत या प्रत्येक घटकांवर आधारित मी तुम्हाला प्रत्येक घटक वाईज या ठिकाणी प्रश्नांचा या ठिकाणी रिव्हिजन करून देणार आहे. तरी पण आमच्या चॅनलशी जुळून राहा. त्यानंतर मित्रांनो पुढील टॉपिक आहे तो म्हणजे परिमिती. परिमिती म्हणजे काय, तर चौकोनाची परिमिती, आयताची परिमिती, त्रिकोणाची परिमिती आहे. समजा एका चौरसाकृती बाग आहे किंवा चौकोनाकृती बाग आहे, आयताकृती बाग आहे, त्याला दुपदरी तारेचं कुंपण आहे, त्रिपदरी तारेचं कुंपण आहे, त्याला एवढ्या रुपये मीटरप्रमाणे किती खर्च येईल किंवा किती तार लागेल, अशा प्रकारचा या परिमितीवर आधारित प्रश्न विचारलेला असते. त्यानंतर मित्रांनो मूळ संख्या या घटकावर हमखास प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये मूळ संख्यावर काय, तर मूळ संख्या, जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या. तर मूळ संख्यांवर प्रश्न विचारतो तुम्हाला या ठिकाणी, मूळ संख्यांच्या जोड्या ओळखा किंवा कोणत्या मूळ संख्या नाहीत, त्यानंतर जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्यांचा गट यावर तुम्हाला मूळ संख्या या प्रकारावर सुद्धा हा प्रश्न विचारलेला असतो. ठीक आहे, त्यानंतर कोणत्या घटकावर प्रश्न विचारला असतो ते सुद्धा बघूया. तर त्यानंतर विचारला असतो मित्रांनो काळ काम वेग. तर मित्रांनो एक काम इतके पुरुष इतके दिवस करतात, त्यांनी एवढ्या दिवस केले तर किती काम बाकी राहिला किंवा कामाच्या इतका का भाग झाला तर किती भाग बाकी राहिला, अशा प्रकारे तुम्हाला काळ काम वेगवरचा बेसिक प्रश्न सेम पॅटर्न प्रत्येक वर्षी विचारलेला असतो. त्यानंतर विचारला असतो मित्रांनो रोमन संख्या. आता रोमन संख्या म्हणजे कोणत्या, तर 1साठी आपण आय लिहितो, 5साठी व्ही लिहितो, 10साठी एक्स लिहितो, 50साठी एल लिहितो, आपण 100साठी सी लिहितो, 500साठी डी लिहितो आणि 1000साठी एम लिहितो. याच्यावर ज्या ज्या रोमन संख्या आहेत या रोमन संख्यावर प्रश्न विचारतो. पण यावर अगदी सोपा प्रश्न विचारलेला असतो बेसिक. यामध्ये रोमन संख्यामध्ये अंक दिलेले असतात. समजा तुम्हाला जर 15 दिलेला आहे तर तुम्हाला एक्स आणि व्ही असेल, एक्स व्ही, आणि जर गुणाकारामध्ये 10 आहे तर एक्स, म्हणजे 15 गुणिले 10 अशी तुम्हाला त्या ठिकाणी संख्यांची मांडणी फक्त रोमन अंकात असते. अन्यथा याच्यामध्ये फक्त बेसिक विचारते, बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार, आणि अगदी सोप्या संख्या असतात. तुम्हाला फक्त रोमन संख्या ओळखता आल्या पाहिजे, त्यासाठी तुम्हाला रोमन संख्यांची सुद्धा ओळख करणे गरजेचं आहे. त्यानंतर विचारतो घड्याळाचा कोन. आता घड्याळाचा कोन म्हणजे कोणता, तर एका घड्याळामध्ये 2 वाजून 30 मिनिटे झाली असतील तर त्यावेळी घड्याळाच्या तास काटा व मिनिट काटा यांच्यामध्ये होणारा कोन किती डिग्रीचा म्हणजे किती अंशाचा असेल, या घटकावर अशा पद्धतीचा प्रश्न विचारतो. त्यानंतर प्रश्न विचारतो संख्या मालिका. ठीक आहे, आता संख्या मालिका म्हणजे काय, तर मित्रांनो या ठिकाणी बुद्धिमत्तेवर आधारित संख्यांची मालिका असतो. संख्यांच्या गटागटानुसार किंवा त्यांच्या मालिकेमध्ये कोणता एक विशेष संबंध आहे तो तुम्हाला संबंध ओळखून संख्या मालिका या घटकावर तुम्हाला प्रश्न सोडवायचा असतो. एक पद गहाळ केलेला असतो, त्या गहाळ केलेल्या पदामध्ये तुम्हाला संख्या भरायची असते. त्यानंतर असते कोनाचे प्रकार. आता कोनाचे प्रकारमध्ये कोणते, तर कोनाच्या प्रकारावरचे मुख्य प्रकार आहेत लघुकोन, विशाल कोन, काटकोन हे तीन मुख्य प्रकार. पण त्यामध्ये थोडा ॲडव्हान्स विचारते कोटिकोन आणि पूरक कोन. हमखास कोटिकोन आणि पूरक कोनावर प्रश्न विचारलेला आहे. तुम्हाला त्यामध्ये प्रश्न दिला राहील की एका कोनाच्या कोटिकोनाचे माप समजा 50 आहे तर त्याच्या पूरक कोनाचे माप किती, अशा प्रकारचा, किंवा पूरक कोनाचे माप इतके आहे तर कोटिकोनाचे माप किती, कोटिकोन व पूरक कोन यावर प्रश्न विचारणार म्हणजे विचारणार. ठीक आहे, त्यानंतर विचारतो मित्रांनो आलेख. आता आलेख या घटकावर प्रश्न कसा विचारेल, तर तुम्हाला स्तंभालेख देऊ शकते किंवा वृत्तालेख देऊ शकते मित्रांनो, वर्तुळालेख. तर त्यामध्ये आलेखामध्ये माहिती दिलेली असते एखाद्या घटकाची संबंधित आणि त्यावर आधारित तुम्हाला दोन प्रश्न असणार. यामध्ये संभाव्यता अशी आहे की स्तंभालेखच विचारण्याची संभाव्यता आहे. यापूर्वी जास्तीत जास्त स्तंभालेखच विचारलेला आहे. तर हे प्रश्न तुम्हाला तिथच्या तिथं पाहूनच सोडवायचे असतात. हे दोन्ही प्रश्न तुमचे अजिबात चुकणार नाही, यामध्ये तुम्ही एक्झॅक्ट मार्क घेणार. ठीक आहे. त्यानंतर कोणता विचारलेला असतो तर चक्रीय चौकोन. आता चक्रीय चौकोन म्हणजे नेमकं काय, तर चक्रीय चौकोनमध्ये विचारलेला असतो मित्रांनो, एखाद्या वर्तुळावरील चारही बिंदूंना जोडून जो तयार होणारा चौकोन असतो त्याला चक्रीय चौकोन म्हणतात. तर त्यामध्ये वर्तुळाची त्रिज्या दिली असते आणि चौकोनाचा तुम्हाला क्षेत्रफळ किंवा चौकोनाचे ची परिमिती असा कोणताही त्यावरचा प्रश्न विचारलेला असतो. चक्रीय चौकोन हा थोडा मित्रांनो हार्ड आहे हा वाला टॉपिक, ते त्यासाठी तुम्हाला चक्रीय चौकोन पद्धतशीरपणे करून जायचं आहे. त्यावर तुम्हाला होऊ शकते की छायांकित भागाचे क्षेत्रफळ काढा किंवा छायांकित न केलेल्या भागाचे क्षेत्रफळ काढा असाही प्रश्न त्यामध्ये तुम्हाला विचारू शकते. त्यानंतर आहे वर्तुळाची परिमिती आणि क्षेत्रफळ. म्हणजे परिमिती म्हणजे वर्तुळाच्या परिमितीला परिघ म्हणतात. ठीक आहे, परिघ आणि क्षेत्रफळ. त्यानंतर तुम्हाला विचारतो दुपदरी दोरी. तर तुम्हाला प्रश्न असा करेल मित्रांनो की एक समजा 12.5 मीटर दोरी लांबीची दोरी आहे, त्याचे अडीच अडीच मीटर लांबीचे जर समान तुकडे करायचे आहेत आणि त्या दुपदरी दोरीला दोन्ही टोके जोडवली आहेत तर त्याला किती वेळा किंवा किती ठिकाणी कापावं लागेल हा प्रश्न हमखास विचारणार म्हणजे विचारणार. ठीक आहे, यामध्ये दुपदरी दोरीवरचा प्रश्न TETमध्ये नक्कीच विचारतो. त्यानंतर कोणत्या घटकावर प्रश्न विचारले आहेत तर पाहूया. त्यानंतर शेकडेवारी म्हणजे याच्यावर पटवरचे प्रश्न विचारतो. याच्या एवढा पट तर त्याच्या तेवढा पट, एखाद्या रकमेचे एवढ्यापैकी एवढे भाग त्याला, एवढ्यापैकी तेवढे भाग त्याला, तर त्याच्या उरलेला किंवा एखाद्या व्यक्तीला उरलेला किती भाग गेला, अशा प्रकारे या शेकडेवारीमधील पट या घटकावरचे प्रश्न विचारतो, पटवर आधारित. ठीक आहे. त्यानंतर सम व विषम संख्या. मित्रांनो समसंख्या आणि विषम संख्या यांची बेरीज किंवा यांच्या बेरजेतील फरक किंवा तुम्हाला कोणत्याही सम व विषम संख्येवरचा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारला जाणार आहे. त्यानंतर कालमापन. आता कालमापनमध्ये काय विचारते तर कालमापन हा जो घटक आहे या कालमापनमध्ये तुम्हाला कॅलेंडरवर आधारित प्रश्न विचारलेला असते. कॅलेंडरवर आधारित प्रश्न म्हणजे कसा, तर एका वर्षीचा स्वातंत्र्य दिन बुधवारी होता तर त्याच वर्षीचा प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी असेल, किंवा 2014 या वर्षीचा शिक्षक दिन अमुक अमुक वारी असेल तर त्याच वर्षीचा संविधान दिवस कधी असेल, असे म्हणजे तुम्हाला दिनविशेषावर आधारित कॅलेंडरवर कालमापन या घटकावर प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर घनाकृती ठोकळा. आता घनाकृती ठोकळा म्हणजे डाईसवर प्रश्न कसा विचारते, तर मित्रांनो घनाला बाजू असतात 6, तर त्याला जर आपण नावं दिले तर 1 2 3 4 5 6 असे होतात. तर याच्या विरुद्ध पृष्ठ कोणता किंवा अमुकाच्या विरुद्ध कोणता येणार नाही अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारेल. किंवा एक तुम्हाला पेपर कटिंग दिलेली असेल 6 बाजूची आणि यांना जोडवल्यानंतर योग्य घन कोणता होईल अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारलेला जाऊ शकतो. तर हाही घटक आपण बेसिकपासून पूर्णपणे सविस्तर क्लिअर करून देणार आहोत. त्यानंतर मित्रांनो प्रश्न विचारते वयवारीवर, ठीक आहे, हा घनाकृती ठोकळा झाला. त्यानंतर विचारते वयवारीवर, तर आईचे वय एवढे, मुलाचे वय तेवढे, वडिलाचे वय व मुलाचे वय, किंवा 10 वर्षापूर्वी यांचे वय इतके होते, त्यांचे वय तितके होते, तर इतक्या वर्षानंतर किती होईल, असा तुम्हाला एकदम बेसिक लेवलचा प्रश्न या वयवारी घटकावर विचारणार आहे. त्यानंतर विचारतो मित्रांनो वर्गसमीकरणे. वर्गसमीकरणे हा बीजगणितातील घटक आहे, तर या वर्गसमीकरणावरचा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतो. फॉर एक्झाम्पल यामध्ये उदाहरणादाखल असते की ये x square minus 9x is equal to 20 किंवा x square plus 9x is equal to 20 असं म्हणजे कोणताही यावर प्रश्न विचारतो आणि त्याला मित्रांनो भागाकाराच्या क्रियेमध्ये देतो. अशा प्रकारे थोडासा म्हणजे ॲडव्हान्स बनवून समीकरण सोपा असतो पण त्याला थोडा फिरवून विचारलेला असतो. तर तुम्हाला वर्ग समीकरणे हाही घटक थोडक्यामध्ये करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलेला असते गणिताच्या पाठ्यक्रमावर आधारित एखादा प्रश्न विचारलेला असते. पाठ्यक्रमावर म्हणजे जे पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ पुणे आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ पुणे यांच्याशी संबंधित किंवा एखाद्या वर्गातील किंवा एखाद्या इयत्तेमधील गणित विषयाच्या पुस्तकाशी संबंधित एखादा तुम्हाला म्हणजे का म्हणू आपण त्याला अपडेट प्रश्न, नॉलेजेबल प्रश्न किंवा तुम्हाला सामान्य ज्ञानासारखा प्रश्न पण गणिताशी संबंधित तुम्हाला यामध्ये पाठ्यक्रमावर आधारित प्रश्न विचारतो. त्यानंतर त्रिकोण व चौकोनांची संख्या मोजणे. आता त्रिकोण व चौकोनांची संख्या मोजणे हा घटक कसा आहे, तर यामध्ये एखादी आकृती दिली असेल, त्या आकृतीमध्ये पुन्हा 2-3 रेषा मारलेल्या असतील आणि सदरच्या आकृतीमध्ये एकूण चौकोनांची संख्या किती किंवा एकूण त्रिकोणांची संख्या किती, त्रिकोण मोजा किंवा चौकोन मोजा, अशा प्रकारचा तुमच्या TETमध्ये प्रश्न असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण महा TETमध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारलेले असतात ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण सविस्तरपणे पाहिले आहेत. यानंतर आपण प्रत्येक घटकाचा टॉपिक वाईज व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्यामध्ये प्रश्नांचा आपण तुम्हाला भरपूर सराव करून देणार आहोत. तरी पण मित्रांनो अपेक्षा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल आणि याचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या TET परीक्षेमध्ये नक्कीच यश मिळवून देण्यासाठी होईल. तरी पण मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अद्यापही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून TET संदर्भातल्या कोणत्याही महत्त्वपूर्ण माहितीची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. मित्रांनो बघत रहा super master YouTube channel. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.